नमस्कार, मी श्रवण पाटील, महाराष्ट्र झिरो फोर न्यूज. अ, आज मी मुंबई नाशिक महामार्ग खारेगाव खाडीच्या वरती जो ब्रिजचा भाग कोसळलेला आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज ब्रिजचा भाग जो कोसळलेला आहे तो अठरा तारखेला कोसळलेला होता, तरीही आज सात तारीख आलेली आहे, तरीही या हायवेवर या ब्रिजजवळ कर्मचारी व अधिकारी कोणी आपल्याला दिसत नाहीये. मध्यंतरी बातमी पसरली होती की तीस तारखेला कामाची सुरुवात होणार आहे, परंतु ते अजून काही सुरुवात झालेली नाहीये. आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज नाशिकवरून येणारे वाहतूकदार जीव मुठीत धरून जीव घेणा प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत आणि या ब्रिजचा भाग कोसळल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतोय. आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता, रात्रीच्या टायमाला वाहतूकदार जर झोपेत असला व जो गाडी त्याची या डिवायडरला जर आदळली तो सरळ खाडीमध्ये जाऊ शकतो, म्हणून मोठी जीवितहानी होऊ शकते. त्याकरिता M M R D A व सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अखत्यारीत असलेलं हे काम यांनी त्वरित करावे व परिवहन मंत्री हे ठाणे जिल्ह्याचे असून ठाण्यातले आहेत, तरी त्यांनी या खारेगाव खाडी ब्रिजवर लक्ष देऊन हे अधिकाऱ्यांमार्फत काम करून घेणे, हे वाहतूकदारांच्या ज्या समस्या आहेत त्यांच्यावर तोडगा काढणे हे महत्त्वाचं आहे. म्हणून वाहतूकदार बहुतेक वाहतूकदार आपला जीवघेणा प्रवास करताना दिसत आहेत व आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघू शकता कसे ताडपत्री टाक या खाडी ब्रिजवर टाकलेली आहे व काही ठिकाणी हे पत्र्याचे शेड दिसत आहेत आणि मोठी जीवितहानी यामुळे होऊ शकते. त्यामुळे लवकरात लवकर M M R D A असो की सार्वजनिक बांधकाम विभाग असो यांनी या ब्रिजचा भाग कोसळलेला आहे, या भागाचे काम त्वरित करावं असे वाहतूकदारा यांची अपेक्षा आहे. Maharashtra zero four news, Shravan Patil, Kharegaon.